Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad नगर परिषदेची होर्डिंग विरोधातील कारवाई काल तिसऱ्या दिवशीही सुरू. सासवड शहरातील बेकायदा धोकादायक जीवघेणे होर्डिंग काढण्याची कारवाई नगर परिषदेतर्फे चालू आहे. सासवड शहरातील हे अनधिकृत होर्डिंग काढले जात आहेत. काल सलग तिसऱ्या दिवशी देखील सासवड नगर परिषदेने सासवड शहरातील होर्डिंग काढणं सुरूच ठेवलेलं आहे. आज सुट शासकीय सुट्टी असल्यामुळं हे काम थांबलेलं असलं तरी देखील उद्या पुन्हा एकदा सासवड शहरातील जोपर्यंत सर्व होर्डिंग काढून टाकले जात नाही तोपर्यंत ही कारवाई थांबणार नसल्याचं सासवड नगर परिषदेकडून सांगितलं जात आहे. एकंदरीतच काय की सासवड शहर आता हळूहळू मोकळा श्वास घेत आहे. सासवड शहरामध्ये वे वेगवेगळ्या ठिकाणी उभारण्यात आलेले हे बेकायदा धोकादायक जीवघेणे होर्डिंग आता सासवड नगर परिषदेने काढल्यानंतर सासवडकर देखील समाधान व्यक्त करत आहे. सासवडचे नागरिक अगदी मनमोकळेपणे प्रतिक्रिया देत आहेत की हे होर्डिंग खरंच जीवघेणे होते आणि या होर्डिंगमुळे सासवड शहराच्या सौंदर्यात आणि वैभवात देखील मोठ्या प्रमाणात बाधा निर्माण होत होती. एकंदरीतच काय की या होर्डिंगवरती जे फ्लेक्स लावले जात होते हे फ्लेक्स वाऱ्याने फाटल्यानंतर ते काढले देखील जात नव्हते. अगदी विचित्र अशा पद्धतीचे हे फ्लेक्स दिसत होते. एकंदरीतच काय की हे होर्डिंग काढले गेल्यामुळे आता सासवड शहर मोकळा श्वास घेत आहे. उद्या देखील अशाच पद्धतीने होर्डिंग विरोधातील कारवाई चालूच राहणार असल्याचं सासवड नगर परिषदेतर्फे सांगण्यात आलेलं आहे. धन्यवाद.